तीस ते पस्तीस वर्षापासून पुसद शहरात एकमेव विश्वसनीय नाव तुफान टी सेंटर यांची एकमेव दूध dairy Vasantnagar police station road व शिवाजी महाराज शाळा समोर वाशिम रोड येथे आपल्या सेवेसाठी नवीनच दूध डेअरी उघडण्यात आली आहे. तरी आपण एक वेळ अवश्य भेट द्या. तुफान दूध डेअरी येथे आपल्याला दूध, दही, तूप, खवा, पनीर, लस्सी शुद्ध स्वरूपात मिळेल. पुसद प्रतिनिधी. ॲपे पलटी होऊन भीषण अपघात, दहा वर्षाच्या चिमुकलीचा जागीच मृत्यू, आई गंभीर जखमी. महावीर नगर जवळील उमरखेड रोडवर मंगळवार दिनांक तीन फेब्रुवारी रोजी दुपारी साडेबाराच्या दरम्यान ॲपे पलटी होऊन झालेल्या भीषण अपघातात दहा वर्षाच्या चिमुकलीचा जागीच मृत्यू झालाय, तर तिची आई गंभीर जखमी झालेली आहे. या दुर्दैवी घटनेमुळे पुसद शहरासह परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. या अपघातात दीपाली अतुल सुरोशे वय वर्ष दहा, राहणार शिवाजी वार्ड पुसद हिचा मृत्यू झालाय, तर तिची आई सपना सतीश सपना सतीश सुरोशे ह्या गंभीर जखमी झालेल्या असून त्यांना तातडीने उपचारासाठी पुसद येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. डॉक्टरांनी त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगितले. मिळालेल्या माहितीनुसार ॲपे चालक सतीश बंडू सुरवशे वाहन क्रमांक एम एच पंचवीस एन तेरा पस्तीस घेऊन नवस फेडण्यासाठी पुसद येथून मनोल्याकडे जात होते. उमरखेड रोडवरील एका वळणावर वाहनावरील नियंत्रण सुटल्याने ॲपे पलटी झाला आणि या अपघातात ॲपेमध्ये उजव्या बाजूला बसलेली दीपाली हिच्या डोक्याला जबर मार लागल्याने तिचा जागीच मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच परिसरातील स्थानिक नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन मदत कार्य सुरू केले. जखमी महिलेला रुग्णालयात हलवण्यात आले, तर मृत मुलीचा मृतदेह शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला. या घटनेमुळे मृत मुलीच्या कुटुंबियांवर दुःखांचा डोंगर कोसळला असून परिसरात शोककळा पसरली आहे. या प्रकरणाचा अधिक तपास पुसद शहर पोलीस करत आहे. पुसद प्रतिनिधी.